Awaz Vidarbha Nagpur न्यूजची टीम यशोदा नगरला आलेली आहे. हनुमान हनुमान मंदिराजवळ इथे एक अ, गोडाऊन आहे, धान्याचा गोडाऊन आहे. तिथे स- दोन वाजतापासून रेड पडली आहे पोलिसांची. पण दोन वाजतापासून अ, मीडिया इथे मौजूद आहे. मीडियाचे कमीत कमी पंचवीस चॅनल इथे मौजूद आहे, वेगवेगळे चॅनल आहेत. तर पोलीसवाले जे आहे ते दार बंद करून अ, कारवाई करत आहे आणि पोलीस अ, आतमध्ये अ, मीडियाला जाऊ देत नाही आहे आणि गोडाऊनच्या दूर राहा असं बोलत आहे. गोडाऊनच्या बाहेरची जी फुटेज आहे ते तुम्ही घ्या आणि आतमध्ये काय सुरू आहे ते बिलकुल ते माहिती होऊ देत नाही आहे. आणि आतमध्ये असली एवढ्या तासापासून कोणती कारवाई सुरू आहे पोलिसांची ते अजूनही माहीत होऊ देत नाही, कारण आम्ही अजूनपर्यंत आतमधलं काही दृश्य बघितलेलं नाहीये.
प्रश्न आम्ही असेंब्लीमध्ये उचलला का कोणतीही कारवाई
आता आम्ही दोन वाजतापासून आलेलो आहोत, आमच्या बरोबर आणखी मीडियावाले आहेत. आम्हाला दोन वाजतापासून आता सात वाजून गेले आहेत, तरी पोलीसवाल्यांनी आतमध्ये काय सुरू आहे ते बघू सुद्धा दिलेलं नाहीये आणि आतमधलं अजूनही एकही फुटेज घेतलेलं नाहीये आम्ही.
जनजागृती म्हणजे काय? विषय ह्या आहे का नेमकं काय घटना आहे त्या गोडाऊनमध्ये, तर कोण्या मीडियाला येऊ देत नाही, कारवाई करू देत नाही.
आणि आतमध्ये गोडाऊन मध्ये काय सुरू आहे, कोणती पद्धत सुरू आहे त्यांच्या कारवाईची काही समजू येत नाहीये.
कोणत्या पद्धतीनं कारवाई करायला पाहिजे, मी स्वतः कमिशनरला बोलला.
तुम्ही अन्न पुरवठा सल्लागार समितीचे सदस्य आहात, तर तुम्हाला इथे येऊन किती वेळ झालेला आहे?
हो, मला येऊन दीड तास झालेला आहे.
अजूनही पोलिसांनी तुम्हाला आतमध्ये येऊ दिलेलं नाही?
हा, आधी त्यांनी मला होकार दिला, माझ्या आयडीचा फोटो घेतला.
हम्म.
त्यानंतर विनोद जी काळे जे आहे ते अन्न पुरवठा अधिकारी आहे, त्यांना फोन लावल्यावर काय बोलणं झालं तर त्यांनी मला मनाई केली. आणि दुसरं म्हणजे मी police station news C M D आहो.
आणि किती तासापासून ही कारवाई चालू आहे पोलिसांची?
पोलिसांची कारवाई दरम्यान मला समजलं तेव्हापासून चार तास झाले आहे कारवाई चालू आहे. कोणती कारवाई करतात हे अजून काही कोणाला माहित नाही आहे, पण इथे पी आय वगैरे पोलीस अधिकारी सगळे उपस्थित आहे.
असं की आम्ही जर माल उचलला तर आम्ही हा माल फूडवाल्यांना देऊ, ते आम्हाला सॅम्पलचा रिपोर्ट देतील, मग आम्ही कारवाई करू, है ना.
बरोबर बरोबर ना, करेक्ट.
पण आता तर इथं गव्हाचे धान्य तांदळाचे पोतेच आढळलेले आहे कंट्रोलचे, मग सॅम्पल द्यायची तर आवश्यकता पण ते मार्का असेल ना त्याच्यावर गव्हर्नमेंटच्या अशा.
कंट्रोलच्या कशावर म्हणतो आपण? मी पाहू ना, एफ सी आयचा मार्क आहे, पण आपण एफ सी आयतून तांदूळच नाही उचलत आहे गेल्या एप्रिल महिन्यापासून.
तर मग
आपण गोंदियाहून भंडाऱ्याहून तांदूळ उचलतो. त्याच्यात फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे लेबल लागलेले आहे. तर आपण एफ सी आयतून फक्त गहू उचलतो, तांदूळ.
मग इथे इथे जे तांदूळ येतात ते कुठले तांदूळ येतात?
पोलीस तपास करतील, चौकशी करतील, त्यांनी कुठून आणलं.
इच्छा नव्हती, ते आपले नाही आहे.
आहे.
हम्म.
तर तुम्हाला आतमध्ये कंट्रोलचे तांदूळ आढळले का?
बघा, तो राशनचा तांदूळ आहे हे अजून अद्यापर्यंत सिद्ध झालेला नाही.
अच्छा. आणि पोलीस
हा तो पांढऱ्या कट्ट्यांमध्ये आहे आणि रेशनचा तांदूळ हा जूटच्या कट्ट्यामध्ये येतो आणि त्याच्यावर पणन हंगाम चोवीस पंचवीस किंवा पंचवीस सव्वीस महाराष्ट्र शासन असा लोगो येतो. असा लोगो तिथे कुठूनही आढळलेला नाही.
अच्छा, असं असला लोगो तिथे आहेच नाही म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार, हो ना?
नाही. हो,
आणि पोलिसांची एवढ्या म्हणजे एवढ्या तासांपासूनची कारवाई जी सुरू आहे, मीडियाला त्यांनी ओके.
त्यांचं ते मोजमाप चालू आहे आतमध्ये, किती क्वांटिटीमध्ये धान्य आहे.
आणि म्हणजे असं आहे का की जेव्हापर्यंत त्यांची कारवाई सुरू असते तेव्हापर्यंत म्हणजे मीडियाने तिथलं काहीच फुटेज घ्यावं नाही, असं आहे?
नाही, बरोबर, बरं, ते तो त्यांचा पार्ट आहे, त्यांनी केलेली कारवाई आहे, त्यांना पूर्ण करू द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना विचारणा करा, ते तुम्हाला इथून माहिती देतील.
अच्छा. पोलिसांचा तपास झाल्यावर काय, म्हणजे जर असं काही आढळल्यास तर काय कारवाई होणार आहे?
पुढील एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये कारवाई होईल समोरच्यावर, जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत कारवाई होईल त्यांच्यावर.
अच्छा. बहुतेक याच्या आधीही कारवाई झालेली आहे, पण अं, तुम्ही चार दिवसानंतर माणूस पाठवलेला होता सॅम्पल घ्यायला, असं काहीतरी ऐकलंय आम्ही.
हो, कुठे? नाही नाही, येथेच कारवाई झाली आहे यशोधरा नगरमध्ये आणि तो माल अद्याप आमच्या ताब्यात आहे आणि त्याच्यावर कारवाई पण सुरू आहे.
अच्छा.
त्यामध्ये जरीपटक्याला एक कारवाई झालेली आहे, त्याच्यामध्ये आपले अधिकारी जे आहे ते चार दिवसांनी आले.
जोपर्यंत नाही, मला सांगा, तुम्ही म्हटल्यानुसार तेव्हाच नाही येणार. पोलिसांनी जेव्हा कारवाई केली ना, पोलिसांकडून आम्हाला पत्रव्यवहार होईल, त्याच्यानंतर आमचा अधिकारी तिथे तपासणी करता जाईल.
कित्येक वेळेला असं होतं की पोलीस कारवाई करते पण आपले अधिकारी पोहोचू शकत नाही.
कारवाई केल्यानंतर त्यांनी सील करावं ना, जसं जरीपटकाचं केलेलं आहे सील.
आपलं जे फ्लाइंग स्क्वॉड होतं ते का बरं बंद करण्यात आलं?
फ्लाइंग स्क्वॉड माझ्याकडे मॅनपॉवर नसल्यामुळे फ्लाइंग स्क्वॉड आम्ही कार्यान्वित ठेवू शकलो नाही.
आता आपण काय फ्लाइंग स्क्वॉड तयार करणार आहे का?
नाही, मॅनपॉवरच नाही माझ्याकडे.
मग हल्ली आता इथं जो तांदूळ आढळलेला आहे तो आपला सरकारी नाहीच आहे असं आपलं म्हणणं आहे का?
हो, नाही,
सरकारी नाही आहे, पण त्याच्यावर एफ सी आयची सील लागलेली आहे.
एफ सी आयमधून आमची उचल सध्या नाही आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आम्ही गोंदिया भंडाराहून तांदूळ उचल करत आहोत.
तर म्हणजे पोलिसांनी ही कारवाई नाही करायला पाहिजे मग जेव्हा एफसीआयचं नाही, एफसीआयचं नाही येतो
मी असं नाही म्हटलं, मी असं कशाला म्हटलं? पोलिसांना राईट्स आहे पकडायचा. जिथे अवैध धंदा चालतो तिथे पोलिसांचं काम आहे पकडणं. असं कसं म्हणता तुम्ही की पोलिसांनी नाही करावं म्हणून?
नाही, म्हणजे तुम्ही म्हणता ना की सरकारी तांदूळ आहे, सरकारी तांदूळ सरकारी तांदूळ नाही आहे म्हटलं ना तुम्ही ते
तुम्हीच ठरवाल का सगळं? मला सांगा, तुम्हीच ठरवाल का सगळं? सरकारी नाहीच आहे ना, प्रश्नच नाही. सरकारी कधी सिद्ध होईल? प्रत्येक तांदूळ तुमच्या घरातला तांदूळ सरकारी आहे का? तुम्ही श्रीरामचा तांदूळ विकत आणला म्हणजे सरकारी तांदूळ आहे का?
बरोबर.
मग तांदूळ काय फक्त पीडीएस मध्ये वाटप होतो? किराणा दुकानात तांदूळ नाही आहे.